हॅलो छोट्या दोस्तांनो, कसे आहात तुम्ही? आजचा व्हिडिओ पहा, खूप मजेशीर आहे. आपण एक होती इडली हे गाणं शिकूया. एक होती इडली, एक होती इडली, ती एकदा चिडली, ती एकदा चिडली, रागा रागात आली, रागा रागात आली, सांबरमध्ये पडली, सांबरमध्ये पडली, सांबर होते गरम, सांबर होते गरम, इडली झाली नरम, इडली झाली नरम. चमचा आला खुशीत, जाऊन बसला बशीत, चमचा आला खुशीत, जाऊन बसला बशीत. चमच्याने पाहिले इकडे तिकडे, चमच्याने पाहिले इकडे तिकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे. इडली झाली मस्त, इडली झाली मस्त, आम्ही मुलांनी केली फस्त. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.